महाडमध्ये मटका व्यवसायाला उधाण, कोण घालतंय यांना पाठीशी? या संदर्भात आज महाड पोलीस स्थानकात बहुजन युथ पॅंथरतर्फे करण्यात आलं ठिय्या आंदोलन. सविस्तर वृत्त. महाडसारख्या पावनभूमीमध्ये मटका व्यवसायाचं थैमान सुरू असल्याचा आरोप बहुजन युथ पॅंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महाड शहर पोलीस स्थानकात ठिय्या आंदोलन करून केला आहे.
या सगळ्या गोष्टी ठेवू, पण आम्ही इथं हटणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल. याला जबाबदार महाड शहर पोलीस स्टेशन आहे. बाकी काय बोल.
महाडच्या पावनभूमीत या मटका व्यवसायाला कोण नक्की खतपाणी घालतंय, कोण पाठीशी घालतं आहे आणि यामुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे, यात नक्की कोणाचा हात आहे, या संदर्भात पोलीस प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी अशा मागणीसाठी महाड शहर पोलीस स्थानक येथे ठिय्या आंदोलन आज करण्यात आलं.
जरुरी कारवाई करा.
या ठिय्या आंदोलन प्रसंगी गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी मटका व्यवसायांना वेळीच आळा घाला अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. महाड पोलीस स्थानक येथे भाईसाहेब जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन युथ पॅंथर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं ठिय्या आंदोलन. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, महाड.
एकशे बारा नाही, मी डीजे कंट्रोलला तीन कॉल टाकले.
त्याच्या आधी हा अरे होय बाबा, पण तिथं कम्युनिकेशन कोणाशी होणं झाले. मी घरी आत्ता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी घरी गेलो होतो. माझी नाईट आहे आज म्हणून ते मिटिंग बिटिंग होते, दहा पंधरा मिनिटापूर्वी घरी होतो.
हां हां हां
माझाही कोणाला फोन लागे ना.
मी काय बोलतो साहेब, ऐका ना.
ते काजोळकरशी कम विषय काय, धंदे बंद करायचा आहे ना.
हां
मी आता एस पी साहेबांचा मला कॉल आला होता, काय विषय नीट बघ म्हणून.
हां हां कायमस्वरूपी, कायमस्वरूपी
बंद करायचा ना, उद्यापासून धंदे बंद, कायमस्वरूपी उद्यापासून धंदे बंद, एवढाच विषय आहे ना.
ठीक आहे. आणि ज्यांनी मारलं, ज्यांनी ह्यांच्यावर हल्ला केला आणि त्या व्यक्तीवर केला, त्यांना पकडून आणा.
हा कोण आहे तो, कोण आहे तो, कोण आहे आणि काय विषय?
तिथे आतमध्ये होते.
मला एक सांगा, तुम्ही तिथं जाऊन पैशाची मागणी केली का?
ह्याला सोडला काय आपला टोपीवाला?
नाही, आम्ही काहीच, आम्ही तिथे गेलोच नाही कुठे.
हा
नाही, तुम्ही तिथं गेले नाही मग मारहाण कुठं झाली?
आम्ही आम्ही रस्त्यावर ते गेलेले, मी व्हिडिओ काढतो.
कोण? हा, मग तुम्ही तिथं जाऊन व्हिडिओ शूटिंग करून पैशाची मागणी केली का?
आम्ही काही केलेलं नाही. आमच्याकडे सगळं ऑन रोड येस येस
ठीक आहे, जर तसं नसेल, तुम्ही पैशाची मागणी केलेली नसेल, ठीक आहे, आता त्याची काय तक्रार असेल मी त्याची तक्रार घेतो, ठीक आहे.
ओके.
राहता राहिला धंद्याचा प्रश्न, तर ज्या ज्यावेळी मला सापडतील त्या त्यावेळी मी त्याच्यावर रेड करेन, त्याच्यावर कारवाई करेन.
हां,
हो, कालच कारवाई केली साहेबांनी. क्लब केले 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 सहा सहा आरोपी दाखवलेत काल.
केली काल कारवाई? मी माझ्या रोज कारवाई चालू असते, रोज कारवाई चालू असते.
अरे का कारवाई हे नाही ना.
नाही, रेड केली, रेड केली, रेड केली.
मी काय सांगतोय तुला भाऊ, ऐक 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 ऐक, विषय एवढाच आहे ना. एवढा विषय तू मला फोनवर जरी येऊन सांगितलं असता किंवा मला येऊन सांगितलं असता वैयक्तिक भेटून, तरी हा विषय संपला. तुम्हाला तिथं जाऊन तिथं धतिंग करून तिथं काहीतरी हे करून करायची आवश्यकता नव्हती.
नाही नाही
तुम्ही मला जरी
आणि आम्ही
नाही थांब थांब, थांब, नाही नाही आपण काय बोलतो धतिंग करून काय?
सांगितलं असतंच ना, नाही नाही मला जरी सांगितलं असतंच ना की आपल्याला जायचंय, कारवाई करायची, मी तुमच्यासोबत आलो होतो.
नाही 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 जाधव साहेब, जाधव साहेब, जाधव साहेब, जाधव साहेब, जाधव साहेब, आपण ऐका ना, ऐका ना, आपण बोलतो धतिंग धतिंग करून या संदर्भामध्ये हे महाड म्हणजे फक्त महाड शहर नाही तर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं आणि चवदार तलाव असलेलं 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 हे शहर आहे.
अरे हो, एक्झॅक्टली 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 थांबा एक मिनिट. हे बाबासाहेबांचं नाव घेतलं ना, मी सांगतो तुम्हाला.
या शहराला आम्ही इतर ठिकाणी मागणी आम्ही कुठे इतर ठिकाणी मागणी करतोय काय?
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा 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 थांबा. बाबासाहेबांचं नाव घेतलं तुम्ही, थांबा एक मिनिट.
जसं जसं ऐका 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 जसं पंढरपूर पवित्र असेल, जसं पंढरपूर पवित्र आहे तसं ऐका ना, जसं पंढरपूर पवित्र आहे ना तसं आमच्यासाठी चवदार तलाव पवित्र आहे.
माझं माझं ऐका. बाबासाहेबांनी घटना जशी दिली ना, तसं कायद्याचं रक्षण करायला आम्ही आहे. बरोबर. त्यासाठी बाबासाहेबांनी जो कायदा बनवला आहे त्या कायद्याचं रक्षण करायला आम्ही आहे. तुम्ही आमच्याकडे का नाही आला?
काय झालं?
आमच्याकडे का नाही आला?
जर तुमच्या डीजी कंट्रोलला कडून आणि याच्या आधी किती पत्रक पत्रक दिलेले आहेत?
बाबासाहेबांनी बनवलेल्या कायद्याचं रक्षण करायला आम्ही आहे. अरे वा, टेक्निकल प्रॉब्लेम सांगतोय ना.
दिलेले आहे, दिलेले आहे. नाही नाही नाही
सकाळ
याच्या आधी जी ॲज अ रायटिंग मध्ये
नाही नाही तसं नाही.
सकाळपासून नेटवर्क जाम आहे
त्यांना
आम्ही, ऐका ना, याच्या आधी
भाऊ.
त्यांना त्यांचं मत मांडू द्या, त्यांना त्यांचं मत मांडू द्या.
as a as a as a writing मध्ये याच्या आधी दिलेले आम्ही.
ठीक आहे.
सकाळपासून नेटवर्क जाम आहे भाऊ.
नाही, आज
कम्युनिकेशनच होईना झालं.
बघा,
इथल्या माणसाला इथल्या
प्रॉब्लेम आहे, आज
म्हणजे
माणसाशी
कुणालाच कॉलच होत
आमचं
होणार नाही.
नाही.
चुकलंय का?
तुम्ही माझ्याकडे यायला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे.
नाही नाही, म्हणजे आमचं चुकलंय वैयक्तिक.
तुम्ही माझ्याकडे यायला पाहिजे. माझं म्हणणं आहे वैयक्तिक.
नाही,
जितूभाई, त्यांचं म्हणणं काय बाबा?
माझं वैयक्तिक, तुम्ही माझ्याकडे आला असता ना.
ऐका ना, मी काय बोलतोय, जे चाललंय चुकीचं चाललंय. आणि
नाही, ठीक आहे ना, ते
अरे हो ना, पण त्यासाठी मी आहे ना.
आम्ही ऐका ना, आम्ही आमचं आंदोलन करतोय, आम्हाला आंदोलन करायचंय, ठिय्या आंदोलन.
अरे भाऊ, त्यासाठी मी आहे ना.
बाकी आम्हाला काय करायचं नाही.
ठीक आहे साहेब.
आमच्याजवळ एस पी साहेब येऊन बोलतील किंवा कलेक्टर साहेब येतील, त्यांच्याजवळ आम्ही बोला ना.
मी मी काय सांगतोय, ए भाऊ ए भाऊ ऐक, काय विषय छोटासा विषय.
हा छोटासा विषय नाही बरं.
कारवाई कारवाई पाहिजे तुला फक्त.
अहो, लोकांची घरं उद्ध्वस्त होतात आणि छोटासा विषय
जाधव साहेब, तुम्ही शब्द काय वापरला? तुम्ही जाऊन धतिंगिरी धतिंगिरी हा जर विषय असता तर आम्हाला आम्हाला तुम्ही ऐका ना ऐका ना ऐका ना, I request you.
तुम्ही तुम्ही माझ्यापाशी जर आला असता ना, नाही नाही माझ्यापेक्षा नाही, या माणसाला या माणसाला नाही नाही या माणसाला मारहाण का झाली?
कुठल्या?
ते जर तू माझ्यापाशी आला असता, मी माझे पोलीस, अरे पण माझ्यापाशी आला असता, माझे माझे पोलीस पाठवले असते ना.
तो व्हिडिओ काढत होता तिथे. मग साहेब त्यांनी चुकी केली का? पुरावे गोळा करणं चुकी आहे का?
पण तुम्ही आमचा संपर्क केला का?
केला ना, आम्ही तासभर थांबलेलो.
अरे भाई, बर मी मी ऐका ऐका थांबा.
बर, मी काय बोलतोय, तुम्ही तुम्ही ऐका ना, तुम्ही हमी घेता काय? तुम्ही हमी घेता काय
तुम्ही आम्ही घेता
कशाची?
की याच्या पुढे तिथं मी म्हणजे या बाबासाहेबांच्या पवित्र महाडमध्ये मी असे धंदे होऊन देणार नाही? तुम्ही हमी घेता काय?
हो घेतो आम्ही, हो घेतो आम्ही, मी घेतो आम्ही, मी घेतो आम्ही, चला मी घेतो.
हमी घ्या, मी या क्षणाला उठतो, तुमच्या शब्दांना मान ठेवतो. ए तिकडे कॅमेरा मारा यांच्याकडे,
Okay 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 okay, yes yes yes, चालेल.
उद्यापासून सगळे धंदे बंद.
साहेबांकडे घ्या यांच्या.
उद्यापासून हे ज्या ठिकाणी गेले ते सगळे धंदे बंद.
ओके ओके सर सर एक
मी सांगतो.
आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दोन्ही शेजारी आहेत चालू.
एकच मिनिट.
त्या दिवशी
हो हो, ते करतील ना सर,
तिथं सुद्धा मी रेड केलेले आहे, तिथं सुद्धा
रेड
केलेलं साहेबांनी कारवाई
रेड केलेली.
करून फायदा काय?
केली.
अहो रेड करून म्हणजे बंद पाहिजे.
अरे बाबा, रेड करणं माझं काम आहे ना.
बरं, तुम्ही शब्द देता ना की उद्यापासून सगळं बंद म्हणजे बंद,
रेड करून फायदा म्हणजे
नाही नाही,
उद्यापासून सगळे बंद.
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के बंद.
महाड शहर उद्यापासून बंद.
थांबा, नाही नाही महाड
महाड शहर बंद नाही भाऊ, महाड शहर बंद नाही, महाड शहर बंद नाही,
मग
धंदे धंदे अवैध धंदे.
एक मिनिट, एक एकच मिनिट, जितू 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 जितू
महाड शहरातले बेकायदेशीर धंदे बंद, महाड शहर बंद नाही.
माहिती या.
महाड शहर बंद करायला अधिकार मला नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्यातील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी रायगडातील हे महाड शहर आहे. महाडला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या महाड शहरा शहरामध्ये जर अशा प्रकारचे जर अनधिकृत धंदे होत असतील मटका जुगार सारखे, तर आपण कळत न कळत छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला इथे कलंकित करतोय काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
आज आम्ही पोलीस स्टेशनला इथे आलो आणि पोलीस स्टेशनचे महाड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Jadhav sir, P I Jadhav sir हे आम्हाला इथे आश्वासन, हे आम्हाला ठोसपणे शंभर टक्के सांगतायत की या महाड शहरातले हे जे अवैध धंदे आहेत हे उद्यापासून तुम्हाला दिसणार नाही, हे शंभर टक्के बंद होतील. साहेब स्वतः सांगतील. साहेबांकडे कॅमेरा मारा.
हां सर, या संबंधित आपण आता कारवाई काय करणार, काय सांगाल?
या संदर्भात मला ज्या ज्यावेळी ह्या अवैध धंद्यांच्या संदर्भामध्ये माहिती मिळेल त्या त्यावेळी माझी पोलिसांची टीम त्या अवैध धंद्यांच्यावर कारवाई करेल आणि हे अवैध धंदे महाड शहरामधून नष्ट होतील याच्यासाठी माझ्या परीने जेवढे मला प्रयत्न करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्यासाठी कायद्यानं मला जे जे अधिकार दिले ते अधिकार वापरून त्या धंद्यावर मी कारवाई करेन.
ओके.